माझा प्रश्न असा आहे की सर, तुम्ही महिलांना अर्धा भाडे प्रदान केले व ज्येष्ठ नागरिकांना विना तिकीट प्रवास देण्याबद्दल ही कल्पना कशी सुचली, पण आम्हाला का बरं दिले नाही?
हे शासनाचं काम आहे, पण हे आपल्या लेवलचं काम नाही आणि ते विचार करतील असं मला वाटतं एकंदरीत.
धन्यवाद सर. नमस्कार सर, माझे नाव निखिल गांगडे. सर, माझा प्रश्न असा आहे की सर, आपल्या सुरगाणा तालुक्यात ड्युटी करत असताना किती गुन्हेगाराला पकडले?
ज्याप्रमाणे सुरगाणा पोलीस स्टेशनमध्ये ज्याप्रमाणे गुन्हे दाखल होतात त्याप्रमाणे आपण गुन्ह्याचा तात्काळ शोध घेऊन आरोपी अटक करत असतो. निश्चित आकडा सांगता येणार नाही, पण आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेवढे गुन्हे दाखल आहेत त्यापैकी जवळजवळ 90% आरोपी आपण अटक केलेले आहेत.
धन्यवाद सर.
पुढील काही गोष्टींमध्ये साधारणतः स्लिप कशी भरावी याची पण आम्ही विद्यार्थ्यांना माहिती देणारच आहोत. आपण बँकेमध्ये आम्हाला प्रवेश दिला आणि बँकेची सर्वसाधारण माहिती दिली याबद्दल आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष गवळे आणि श्री कनसे पाटील सर यांच्या वतीने आम्ही आपले आभारी आहोत. आणि प्रेक्षक आहो, आम्हाला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की मोतीराम चव्हाण सर हे आपल्या प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा मोहपाडा येथील विद्यार्थी आहेत आणि आज ते बँकेच्या उच्चपदस्थ पदावर या ठिकाणी कार्यरत आहेत. याचा आपल्याला, आपल्या शाळेलाही आणि सर्वच विद्यार्थ्यांनाही आपला नेहमीच अभिमान राहील. हां, आणि या ठिकाणी चव्हाण सरांना मी विनंती करतो की मुलांना 2 मिनिटात आपण थोडंसं प्रेरणादायी मार्गदर्शन आणि शेवटचा शुभेच्छा संदेश काय द्याल सर?
तर सर्वप्रथम फोकस करावा स्टडीसाठी, है ना. जसं की मी पण तुमच्यासारखाच एक गावातून आलेला आहे, है ना. गावातूनच मी पुढे गेलेलो. मी मोहपाडा शाळेत शिकलो, त्यानंतर पुढं सायन्समध्ये ॲडमिशन घेतलं आणि नंतर मग BSc ॲग्रीला ॲडमिशन घेतलं. तर फार कठीण प्रवास होता, पण तो काय हार्ड नाही. जर समजा तुम्ही एक दृढ निश्चय केला तर तुम्ही सक्सेस होऊ शकता, जसं मी झालो तसं. तर माझं एवढंच म्हणणं आहे मुलांसाठी की तुम्ही <laughs> एक परिश्रम करा, हार्ड परिश्रम करा आणि सक्सेस व्हा. Thank you.
धन्यवाद सर. निश्चितच आपल्या या प्रेरणादायी शब्दांची मुलं भविष्यातही प्रेरणा घेऊन भविष्यातील वाटचाल करतील अशी अपेक्षा करूया.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव देशवाराव जाधव. आज आम्ही बँकेत गेले होतो तेव्हा स्लीप व पैशाचा व्यवहार कसा करायची याची माहिती घेतली व बँकेचे मोठे चेअरमॅन व मोठे साहेब व्हायचं असलं तर आपण कोणता अभ्यास करावा याची पण आम्ही माहिती घेतली.
नमस्कार, माझे नाव लखन गावित. आम्ही सुरगाणा बाजार येथे गेलो होतो तेव्हा खूप भाजीपाला, फळे, हॉटेल पाहिले व हे पाहून मला आनंद झाला.
नमस्कार, माझे नाव राणी मधुकर बागुल. मी आज पोलीस स्टेशन येथे आम्ही पोलीस स्टेशन येथे भेट दिली. तेथे गेल्यानंतर मला खूप आनंद झाला आणि तेथे गेल्यानंतर आम्हाला इन्स्पेक्टर कोळी साहेब यांच्याशी मुलाखत घेतली आणि तिथे गेल्यानंतर मला तुरुंग आणि वेगवेगळे हत्यारं पाहायला मिळाले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव धवळी पालवी. आम्ही बस स्थानक येथे पहिल्यांदा गेलो होतो. तेथे ड्रायव्हर, व्यवस्थापक यांची मुलाखत घेतली. बसचं वेळापत्रक समजावून घेतले.